परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, surtal संगीत विद्यालय करमाळा यांच्या मार्फत नुकतंच म्हणजे काल surtal महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवात विविध गीतांच्या आणि बहारदार शास्त्रीय नृत्य सादरीकरण करण्यात आलं. कच्चीपुडी, मणिपुरी नृत्य सादर करून या नृत्यांगणांनी लोकांची मनं जिंकली. surtal संगीत विद्यालय तालुका करमाळा यांच्या वतीने हा surtal महोत्सव आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र राज्याचे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ रश्मी दिदी, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ रश्मी दिदी बागल, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्या विकास महामंडळाचे सचिव विलासराव घुमरे हे उपस्थित होते. यशकल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश भाऊ करे पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे, सहारा इन्स्टिट्यूटचे अकलूजच्या डॉक्टर सौ श्रद्धा जौंजाळ, कृष्णा हॉस्पिटलच्या डॉक्टर कविता कांबळे, तपश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष रणिचे खाटेर, विद्या विकास महामंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद फंड, नगरसेविका सौ संगीताताई खाटेर, नगरसेवक महादेव फंड, राहुल अतुल महादेव फंड, नगरसेवक अतुल फंड इत्यादी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी आलेल्या विविध भागातून आलेल्या कलाकारांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यात प्रामुख्याने डॉक्टर सुस्मिता झा, ज्या दिल्लीच्या आहेत, शास्त्रीय गायन surtal सरस्वती अवॉर्ड यांना देण्यात आला. श्रीमती सुमना बाणे, कलकत्ता, वेस्ट बंगाल इथून या आल्या होत्या. कुचिपुडी नृत्य surtal, कुचिपुडी नृत्य surtal नृत्य भूषण डॉक्टर क्षमा आगरकर, लग्नानंतर कुलकर्णी, मुंबई, महाराष्ट्र. कथक नृत्य surtal नृत्य शिरोमणी, surtal नृत्य शिरोमणी श्रीमती सुदेशना सिन्हा, त्रिपुरा. मणिपुरी surtal नृत्य कलाभूमी डॉक्टर जुगनू कापडिया, सुरत. भरतनाट्य surtal कलानिधी हे पुरस्कार देण्यात आले. त्याचबरोबर संस्थेचा मानाचा surtal जीवनगौरव पुरस्कार हा शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल करमाळा येथील गिरीधरदास देवी प्रतिष्ठानच्या संचालिका सुनीता देवी यांना प्रदान करण्यात आला. ज्याचे दृश्य आपण surtal संगीत विद्यालयाच्या मुला मुलींनी सुंदर असं गायन केलं. थोडंसं आपण पहिले त्या गायनाला बघू. पाहिलं.
ना बर यावेळी म्हणजे या कार्यक्रमाच्या वेळी यश कल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने प्रत्येक कलाकारांना पैठणी साड्या व गोल्ड मेडल देण्यात आलं. कार्यक्रमाची सांगता प्राचार्य बाळासाहेब नरारे यांच्या राग भैरवीने करण्यात आली. यावेळी संतोष पोद्दार, दिगंबर पवार, सुहास कांबळे, सतीश वीर गुरुजी, अशोक बर्डे गुरुजी, दिनेश मडके, प्राचार्य नागेश माने, बाळासाहेब महाजन, किरण कुमार नरारे, प्रतीक पाटील पुणे आदी मान्यवर, विद्यार्थी, पालक व श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब नरारे आणि यांनी केले आणि सूत्रसंचालन डॉक्टर अनुराधा शेलार व सौ संध्याताई शिंदे मॅडम यांनी केले. तर आभार रेश्मा जाधव यांनी मानले. मित्रांनो, आपण अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर आपण पण या surtal संगीत विद्यालयाच्या surtal महोत्सवामध्ये भाग घेऊन त्या गाण्यांचा आनंद लुटू.
सखी मोरे दल दल भाग, सखी मोरे पिया घर आए, आज दल दल भाग, धन धन भाग सखी मोरे, पिया घर आए आज, धन धन भाग, धन भाग, धन भाग, धन धन भाग सखी मोरे, धन धन भाग, धन धन भाग, धन धन भाग सखी मोरे. भाग भाग.